मित्रांनो, आज आपण वाचूया फनी व्हिडिओचे फनी कॉमेंट्स. तर चला.
काका जोमात आणि इंस्टाग्राम कोमात. वाईट बोलू नका रे, डायरेक्ट शिव्या द्या. काका, तुमचे ओठ सेम डुकराच्या बोच्यावाणी दिसतात. काकाची काकी व्हिडिओ बघून दुसऱ्याला घेऊन गेली. तोंडात काय सुतळी बॉम्ब फुटलाय वाटतं.
चिक डा डांग डांग डा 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 डांग चिक डा डांग डांग डा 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 डांग चिक डा डांग डांग डा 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 डांग चिक.
तुमचा नाही गुन्हा आणि आमच्या मायचा छिना. तुझ्या नानाची टांग. याची डांग फोडा रे कोणी. खरं सांग, हगायला बसलाय ना?
तुम्ही भोकणार आणि मस्करी लावली काय हो शेठ? तुम्ही भोकणार, आम्ही मस्करी लावली का आमच्या पुढं? आम्ही पण रॉयल आहे, रॉयल.
भाऊ, मानलं की ऍक्टिंग येत नाही, पण लाज तर वाटत असेल ना? तुम्ही भोकू नका, फक्त चोका. लाडक्या बहिणीचे पैसे आल्यापासून बाया येड्यावानी करायला लागलेत. कुत्र्याची गाडी आली ना, सगळे कुत्र्या बरोबर पळून जातील. काय कुत्रा चावला की काय? आता समजलं, नवऱ्यावर वार कसे करायचे याचं ट्रेनिंग चालू आहे.